शाहुवाडी तालुक्यातील परकंदळे, घुंगूर, आंबर्डे, परळी, सावर्डे बुद्रुक या गावातील प्रस्तावित असणाऱ्या बॉक्साईड खाण प्रकल्पामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होणार असल्याचे सह्याद्री पर्यावरण बहुउद्देशीय सेवा संस्थेचे अध्यक्ष तानाजी रवंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. सह्याद्रीचा हा पट्टा खनिज संपत्ती आणि जैवविविधतेने बहरला असून हे राखीव वनक्षेत्र आहे. बॉक्साईड प्रकल्पामुळे येथील पर्यावरणाचा ऱ्हास होणार असल्याने आमचा या प्रकल्पांना विरोध राहील असे या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
शाहुवाडी तालुक्यात साठ हेक्टरमध्ये प्रस्तावित होणारे बॉक्साईट ह्याच्यामुळे जंगलाचा नाश होणार, त्यातील प्राण्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, तसेच त्याच्यामुळे मानवी जीवनावर पण जास्त प्र परिणाम होणार आहे, त्या उष्ण तापमानावर परिणाम होणार आहे. जर का हा प्रकल्प शासनानं तसेच सह्याद्री पर्यावरण संस्था व या गावातील भागातील सर्व नागरिकांचा याला तीव्र विरोध आहे, तरी हा विरोध जुगारून शासनानं जरी हा प्रकल्प चालू करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही त्या संदर्भात कायदेशीर लढाई लढणार आहे.
आमची शेती पिकणार नाही, आमची जमीन पिकणार नाही, आमचा आम्हाला स्थलांतर करावं लागेल. पाणी नसल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न उद्भवतील, आरोग्याचे प्रश्न उद्भवतील आणि जंगली प्राण्यांचा जास्तीत जास्त संघर्ष होईल आणि आमची ऐतिहासिक स्थळं, वारसा असणारं राजमार्ग आणि आमची धार्मिक स्थळं आहेत, ज्याच्यामध्ये मंडलाई देवी आहे, आमचा जांभेश्वर मंदिर आहे, टोटराई मंदिर आहे, पावडाई मंदिर आहे, ह्या धार्मिक स्थळासुद्धा त्यामध्ये बाधित होणार आहेत आणि त्या अनुषंगानं ह्या हा प्रकल्प नाही झाला पाहिजे.
बीपीएनसाठी शाहुवाडीहून रमेश डोंगरे.